महाराष्ट्रातील जे विद्यार्थी NMMS परीक्षेची तयारी करत आहेत किंवा NMMS परीक्षा देत आहेत, अशा सर्व परीक्षा देणाऱ्या आणि जे शिक्षक NMMS परीक्षेची तयारी करून घेतात अशा सर्व शिक्षकासाठी Genius Math पब्लिकेशननी NMMS paper 1 आणि पेपर 2 याची PDF सर्वत्र मोफत दिलेली आहे. जर आपण ही आपल्या शाळेमध्ये NMS ची तयारी करून घेत असाल किंवा विद्यार्थ्याची सराव करून घेण्याची इच्छा असेल तर Genius Math publication या ठिकाणी जो स्क्रीनवर नंबर दिला या ठिकाणी जर आपण मेसेज केला आपलं नाव, आपल्या शाळेचं नाव आणि विद्यार्थी संख्या, तर तुम्हालाही ही PDF उपलब्ध होईल. हा पेपर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्या म्हणजेच 2 डिसेंबर सोमवारी घेण्यात येणार असून सकाळच्या सत्रामध्ये मॅट आणि दुपारच्या सत्रामध्ये सॅट ही परीक्षा होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा पेपर हवा असेल तर नक्कीच या नंबरवर मागणी करा. NMS परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खास करून पालक, शिक्षक आणि सर्वच ज्या गोरगरिबांची मुलं या परीक्षेला बसलेत, असं मी का म्हणतोय, कारण ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्याच मुलांना या परीक्षेला बसता येतं आणि त्यांनाच याची शिष्यवृत्ती मिळते. त्यांचा एक सराव व्हावा किंवा त्यांना ही शिष्यवृत्ती मिळण्यासाठी एक अध्ययन अनुभव आणि मूल्यमापन या दोन्हीही क्रिया घडाव्यात याच दृष्टीने Genius Math पब्लिकेशननी हा पेपर सर्वत्र मोफत दिलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ग्रामीण भागातील जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा पेपर पोहोचला पाहिजे, शाळेमध्ये या परीक्षेचं आयोजन झालं पाहिजे. आणि खरं तर एक परीक्षा पद्धती आणि परीक्षा अगदी NMS paper प्रमाणे या ठिकाणी पेपर दिल्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल, परीक्षेची भीती कमी होईल, हा एक या पाठीमागचा महत्वाचा उद्देश आहे. त्याचबरोबर या परीक्षेमध्ये जे मुलं प्रथम, द्वितीय, तृतीय येतील, शाळेतर्फे या मुलांना थोडंसं जरी गिफ्ट दिलं, अगदी 5 रुपयाचा पेन तुम्ही गिफ्ट द्या, पण त्यामुळे विद्यार्थी मोटिवेट होतील आणि तुमच्या शाळेचं नाव ते नक्कीच करतील. NMS अभिरूप परीक्षा घेण्यामागचा उद्देश काय आहे? तर पहा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण भरपूर शिकवतो, भरपूर शिकवतो, परंतु आपल्या विद्यार्थ्यांना खरोखर किती मार्क मिळतात हे केव्हा कळतं, जेव्हा आपण त्याचं मूल्यमापन करू. आणि Genius Math पब्लिकेशनच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर हा पेपर अगदी मोफत दिला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त झेरॉक्स काढून हा पेपर घ्यायचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा आपण पेपर घेतो विद्यार्थ्याचे गुण समजतील आणि कोणता घटक विद्यार्थ्यांना समजत नाही, कोणत्या घटकावरचा सराव जास्तीचा घेणं गरजेचं आहे, हे आपल्याला सहज आणि सोप्या पद्धतीने लक्षात येणार आहे. त्यामुळे हा पेपर सर्व शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी घेण्यात यावा एवढंच मी सांगू इच्छितो. आणि मूल्यमापन म्हणजेच आपण शिकवलेल्या कामाचा आढावा, त्यामुळे एक आपल्याला पण त्यातून मानसिक समाधान मिळेल. आणि नक्कीच सर्व विद्यार्थ्यांना आणि ज्या शाळेमध्ये हे पेपर आयोजित केले त्या ठिकाणच्या मुख्याध्यापकाचं विशेषतः कौतुक आणि मार्गदर्शक शिक्षकांना शुभेच्छा.